न दिसणं ही सुद्धा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. का माहिती आहे? कारण दिसल्यानंतर तुम्ही जगाकडे सभोवताली कुठे काय चाललंय ते सगळं बघत राहता, पण जेव्हा तुम्हाला दिसत नाही ना तेव्हा तुम्ही स्वतःच्या आतमध्ये जास्त बघता. आम्हाला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच आहोत, आम्ही सुद्धा तुमच्यातलेच एक आहोत, फक्त डोळे नाहीयेत, हा एवढाच एक भाग आहे. माणसाकडे एखादा तरी वेड्यासारखा गुण असावा जो या शहाण्यांच्या वेड्या दुनियेत जगायला बळ देतो.
नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. जिथे इच्छाशक्ती असते तिथे मार्ग हा आपोआप सापडतो. याचंच मूर्तिमंत म्हणजेच जिवंत असं उदाहरण म्हणजे हे कॅफे तलप अमृततुल्य अँड कॅफे. खरं तर हे जे कॅफे आहे हे फारच युनिक आहे, कारण त्याचं कारणही तसंच खास आहे. 6 दिव्यांग विद्यार्थ्यांनी मिळून हे कॅफे सुरू केलेलं आहे. या कॅफेची नेमकी जर्नी कशी राहिलेली आहे, यामागचं कारण काय आहे, हे सुरू करण्यामागचं त्यांचा उद्देश काय आहे, याबाबतच आपण चर्चा करणार आहोत. दादा, तुमचं सर्वप्रथम डिजिटल प्रभातमध्ये स्वागत आणि तुमचं अभिनंदन. खरं तर एक कॅफे सुरू करणं दिव्यांग विद्यार्थ्यांनी, खरं तर तुम्ही 6 जणांनी मिळून हे सुरू केल्याचं आम्हाला समजलं. कसा एकूणच हा प्रवास होता आणि आपण एक कॅफे सुरू करूयात हे तुम्हाला कधी वाटलं आणि ते सुरू कसं केलं?
नमस्कार, मी गौरव मालक. एकीकडे अपंगत्व असताना दुसरीकडे आपण जर पाहिलं तर रडून मिळवलेल्या सहानुभूतीपेक्षा लढून मिळालेल्या जखमा जेव्हा माणसाला प्रिय वाटायला लागतात ना, तेव्हा तो आतुर होतो प्रत्येक संकटांना मातीत मिसळवण्यासाठी आणि त्यातून साकारतं ते असतं खरं यश. एकीकडे दृष्टी नाही हे आधीच जाणवलेलं आहे, परंतु एकीकडे हिनवतो समाज की तुम्हाला दृष्टी नाही, तुम्ही काय करणार, काय करणार, कसं करणार. पण मला असं वाटतं की दृष्टीपेक्षा दृष्टिकोन हा समाजात अत्यंत महत्त्वाचा असतो. हीच बाब आमच्या लक्षात आली आणि आम्ही एक ठरवलं की भाई 6 मित्र एकत्रित येऊन आपण व्यावसायिक क्षेत्रात काहीतरी करूयात का, कारण सगळ्या क्षेत्रामध्ये सध्या आम्ही स्वतःला सिद्ध करतोय. मग IT मध्ये बघाल तर ब्लाइंड लोक आहेत, सिव्हिलमध्ये आहेत, सगळीकडे आहेत. पण मला असं वाटतं की व्यावसायिक क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं करावं आणि ते विद्यार्थी दशेत करावं, म्हणून हा प्रयोग आम्ही सुरू केला.
खरं तर तुम्ही जे 6 जण आहेत ते सर्व विद्यार्थी आहेत, तर कॉलेज असेल किंवा तुमचा इतर जो अभ्यासक्रम असेल, रुटीन मॅनेज करून हे कॅफे सुरू करण्यामागची जी संकल्पना तुमची आहे तर ती कशी उदयाला आली किंवा ते सुरू कसं झालं? जसं की एखादी आयडिया आपण म्हणतो की गप्पा मारता मारता ते काहीतरी विषय सुचतात, तर या कॅफेचं तसं काही होतं?
नक्कीच आमचे एक दोन मित्र आहेत, एक जितेश कांबळे आणि धम्मपाल आवटे नावाचे, दोघंही अंध आहेत आणि दोघंही ग्रामीण भागातून आलेत पुण्यामध्ये शिक्षणासाठी आणि घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल. या परिस्थितीमध्ये ते जॉब करायचे एका ठिकाणी आणि 12 तास जॉब करून 6,000 रुपये त्यांना पेमेंट मिळायचं. मित्र मित्र आम्ही बसलो, आम्ही केवळ मित्र नाही होत, आम्ही एखाद्यावरती संकट आलं तर साईच्या जाई उभे राहतो, आमचा ग्रुप आहे. तर आम्ही म्हटलं अरे तू का करतो, आपण स्वतःचा काहीतरी प्रयोग करूया. मग तेव्हा तिथून सुरुवात झाली आणि तिथून मग जागा शोधणं असेल किंवा मग त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं असेल आणि स्वतः प्रत्यक्षामध्ये चालवणं असेल, या सगळ्या गोष्टी मग तिथून सुरू झाल्या.
खरं तर आपण पाहिलं तर हा जो प्रवास खडतरच असणार नक्कीच, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे फायनान्सचा. कुठलाही बिझनेस सुरू करत असताना ते सर्वात मोठं चॅलेंज असतं, सुरुवात तिथून होत असते, तर ते कसं तुम्ही मॅनेज केलं?
खरं म्हणजे पहिल्यांदाच ठरवलं होतं की यासाठी कोणाकडनं मदत घ्यायची नाही आपल्याला, कारण अंध व्यक्ती मग कोणाकडनं मदत घेणार, NGO कडे जाणार वगैरे असा मेसेज कॉन्वे झालेला असतो. पण आम्हाला खरं सांगू का, आम्हाला सहानुभूती नको आहे, आम्हाला समाजाच्या मुख्य प्रवाहात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी संधी हवी आहे. त्यामुळे सहानुभूती नको, संधी द्या या तत्वावरती आम्ही काम करण्याला सुरुवात केली. मित्रांच्या काही स्कॉलरशिप आल्या होत्या त्या काळामध्ये <laughs> म्हणजे स्कॉलरशिप या शैक्षणिक कामासाठी वापरायच्या असतात, पण आम्ही थोडा वेगळा उद्योग केला. मग ते स्कॉलरशिपचे पैसे इकडे वळव, घरून काही पैसे पालकांनी दिलेले असतात तर ते पैसे याच्यामध्ये टाक. जोपर्यंत आम्ही सुरू केले नाही तोपर्यंत पालकांना सुद्धा आम्ही सांगितलं नाही. तर जेव्हा आता ते चालायला लागलं आणि मग हा छान करताय बरं का तुम्ही, तेव्हा तो रिस्पॉन्स आला. बघितला प्रयत्न करून आणि सक्सेस झालो.
नक्कीच. आता याचं मॅनेजमेंट कसं असतं किंवा इथे जे कामगार तुमच्याकडे आहेत किंवा एकूणच आता हे कॅफे चालवणं जेव्हा तुम्ही खरी सुरुवात केली, काय काय चॅलेंजेस तुम्हाला जाणवले आणि तुम्ही जे 6 मुलं आहात तर त्यांचा रोल काय काय असतो आणि कसं एकूणच तुम्ही वेळेचं सगळं गणित बसवलेलं आहे?
खरं सांगू का, सगळ्या प्रथम ना माणसाकडे एखादा तरी वेड्यासारखा गुण असावा जो या शहाण्यांच्या वेड्या दुनियेत जगायला बळ देतो. तर त्याच तत्वावर आम्ही काम सुरू केलं. आणि इथे जर कामाचं मॅनेजमेंट म्हणाल तर निश्चितपणानं त्रास होतो, कारण कॉलेजेस असतात, सगळ्या गोष्टी असतात. पण एक काही ज्यांना थोडंफार दिसतं असे काही मित्र आम्ही सोबतीला घेतले ज्यांना व्यवसायाची गरज आहे आणि त्यांना सोबत घेऊन मग थोडंफार करतोय. आव्हानं तर येतात, येणार आहेत, पण करत राहायचं, करत राहायचं या एका तत्वावरती प्रवास सुरू आहे. बाकी काय.
खरं तर छोटे मोठे कॅफेमधील जे कामं असतील, कधी मुलगा एखादा अवेलेबल नसेल तर चहा देणं असो किंवा इतर जे कामं असतील तिथे तुम्ही सोबत स्वतः करता का?
हो, अर्थातच स्वतः करतो. म्हणजे टेबल साफ करणं असेल, चहा बनवणं असेल, या सगळ्या गोष्टी आमचे टोटली ब्लाइंड मित्र सुद्धा करतात, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि कसं असतं ना की इच्छा, तुम्हाला खरं सांगू का, इच्छा असली ना, nothing is impossible, everything is possible जे आपण म्हणतो ना, ते खरंच खरं आहे. तुम्ही फक्त करून बघा, निश्चितपणानं होतं ते. आणि मला वाटतं की न दिसणं ही सुद्धा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. का माहिती आहे? कारण दिसल्यानंतर तुम्ही जगाकडे सभोवताली कुठे काय चाललंय हे सगळं बघत राहता, पण जेव्हा तुम्हाला दिसत नाही ना तेव्हा तुम्ही स्वतःच्या आतमध्ये जास्त बघता. त्यामुळे ती एक चांगली गोष्ट तुम्हाला प्लस पॉईंट येतो तुमचा आणि त्यामुळे ते सहज शक्य होतं.
कसं जग बदललं तुमचं एकूणच जेव्हा तुम्ही हा कॅफे सुरू केला? आता बरेचसे जे तुमचे ग्राहक येतात, जेव्हा त्यांना समजतं की इथे जे कामगार आहेत किंवा इथे त्यांनी सुरू केलं ते अंध आहेत किंवा दिव्यांग आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय असते आणि काय म्हणू आपण त्याच्यातून तुम्हाला कशा पद्धतीनं आणखीन मोटिवेशन मिळेल?
नाही, नक्कीच त्यांचा प्रचंड चांगला प्रतिसाद असतो आणि गमती जमती सुद्धा अनेक वेळेला करतात की तुम्ही एवढं करताय, सपोर्ट करतात आणि खूप मजा येते. कारण आपण एक काहीतरी घेऊन आलो होतो, एक विश्वास घेऊन आलो होतो आणि तो विश्वास जेव्हा स्वतःवरती ठेवला तेव्हा तो सत्यामध्ये उतरतो, तेव्हा होणारा आनंद निश्चितपणाने वेगळा असतो. हीच ऊर्जा आज छोटा आहे याचं काहीतरी पुढे अजून करू आणि राज्यभरातले जे काही आमच्यासारखे दिव्यांग मित्र आहेत त्यांना या क्षेत्रामध्ये येण्याची इच्छा आहे, त्यांच्यापर्यंत कसं हा रोजगार पोहोचवता येईल हा आमचा ऑनेस्टली प्रयत्न असेल आगामी काळात.
एखादी प्रतिक्रिया जी तुमच्या कायम आयुष्यात लक्षात राहील जेव्हा हे तुम्ही कॅफे सुरू केलं, एखाद्या ग्राहकाची प्रतिक्रिया किंवा एखादा असा प्रसंग जो तुम्हाला कायम लक्षात राहील?
ऑनेस्टली सांगतो, लिटरली जेव्हा आमचं ओपनिंग होतं तेव्हा ओपनिंगला मोठं आम्ही थोडंसं सेशन वगैरे ठेवलं, बच्चू कडू सुद्धा आले होते आणि त्या काळामध्ये ना एक मावशी आल्या, त्यांनी आम्हाला 10 रुपये दिले होते. त्या म्हटल्या याच्यापेक्षा मी जास्त देऊ शकत नाही बाळांनो, आणि असं चेहऱ्यावरनं हात फिरवला होता. मला वाटतं ते 10 रुपये खूप महत्त्वाचे, ते आम्ही अजूनही जपून ठेवलेले आहेत ते पैसे. मला वाटतं की अशी ऊर्जा जेव्हा मिळते ना तेव्हा तो शब्दात सुद्धा ते व्यक्त करता येत नाही आणि ती केवळ एक आशीर्वादच असतो तो. बाकी काही नाही.
आता तर हे सुरू केलेलं आहे, एकूणच ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे, जसा तुम्हाला अपेक्षित आहे तसा मिळतोय का? आणि पुढे जाऊन याचं काहीतरी आपण मोठं करूयात किंवा फ्युचर काय पाहताय आता तुम्ही याच्यामध्ये?
सुरुवात आहे, थोडं थोडं चाललंय. म्हणजे आता लोग आते गए कारवा बढ़ता गया असं जे म्हणतो होईल, आता येता अवकाश आम्ही ठाम आहोत, आमची श्रद्धा आहे आणि ग्राहक हे आमच्यासाठी निश्चितपणानं आम्ही देवाचं रूप मानतो त्यांना, त्यामुळे ते येतात, येत राहतील, इथून पुढे येत राहू. आणि राहिला प्रश्न मोठ्याचा, तर आम्हाला फक्त आमच्या राज्यभरातील आमच्यासारख्या दिव्यांग बांधवांपर्यंत हा प्रोजेक्ट घेऊन जायचा आहे. त्यांच्या मनात हा विश्वास निर्माण करायचा आहे की तुम्ही सुद्धा काहीतरी करू शकता आणि त्यांना या माध्यमातून रोजगार द्यायचा आहे.
खरं तर तुमच्याकडे पाहताना पण की तुम्हाला सिंपती नको असते, की तुम्हालाही आपण त्यांच्यासारखेच आहोत अशी रिॲक्शन अपेक्षित असते सर्वसामान्यांकडून, परंतु बऱ्याचदा तसं होतही नाही. त्यामुळे काही वेगळा विचार येतो डोक्यामध्ये किंवा तुम्हाला आता जो एकूणच समाज आहे त्यांच्या विचारांमध्ये जो काही बदल होतोय किंवा वागणुकीत जो बदल होतोय, तर काय तुम्हाला अपेक्षित काय नेमकं?
निश्चितपणानं आम्हाला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच आहोत, आम्ही सुद्धा तुमच्यातलेच एक आहोत, फक्त डोळे नाहीयेत, हा एवढाच एक भाग आहे. तर मला वाटतं ती आमच्यासाठी आम्ही ऑपॉर्च्युनिटी म्हणून घेतोय, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याला सपोर्ट करा, आम्हाला संधी द्या प्रत्येक ठिकाणी, मग ते शासकीय स्तरावर असेल, प्रशासकीय स्तरावर असेल, अन्य ठिकाणी संधी गरजेची आहे. आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही आमच्या कौशल्याची चुणूक जी आहे ती 100% दाखवू, एवढंच आमचा मेसेज असेल. बाकी
खरं तर दादा, युनिक असं नाव दिलेलं आहे तुम्ही या तुमच्या अमृततुल्यन कॅफेला तलप, तर या मागचं काय म्हणू आपण, याची कहाणी काय, हे नाव कसं सुचलं आणि एकूणच या कॅफेमध्ये तुमचे जे सहकारी आहेत विद्यार्थी, इतरही जे विद्यार्थी काम करतात, तर त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे आणि हे सुरू कसं झालं?
खरं म्हणजे तलप हे नाव आम्ही चवीशी कनेक्टेड आहे म्हणून दिलं आणि खरं म्हणजे माझ्यासोबत म्हणजे आमच्या तलप परिवार म्हणतो मी याला, या परिवारामध्ये काम करणाऱ्या माझ्या सगळ्या मित्रांची ओळख करून देऊ इच्छितो. शुभम नरोडे आहे, आदित्य डापसे आहे, जितेश कांबळे आहे, धम्मपाल आवटे आहे, असे असंख्य मित्र म्हणजे 6 मित्रांनी मिळून आम्ही हे केलेलं आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे की आमचं आजचं जे काही हे कॅफे आहे, खरं म्हणजे रोजगार देणारं आम्हाला बनायचं आहे. आणि मला असं वाटतं की तलप हे अगदी छोटं सुरू केलेलं अंकुर आहे, त्या अंकुराचं यथा अवकाश एक मोठं रोपटं, मग पुढे त्याचा मोठं काहीतरी वटवृक्ष बनावं ही आमची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आणि आमचा ध्यास निश्चितपणानं तोच आहे.
नक्कीच धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्याशी बातचीत करून आणि तुम्हाला या पुढे होऊ घातलेल्या वटवृक्षासाठी खूप साऱ्या शुभेच्छा डिजिटल प्रभातकडून. तर प्रेक्षकांनो, ही जी कहाणी आहे, खरं तर या दिव्यांग विद्यार्थ्यांनी मिळून हे जे कॅफे सुरू केलेलं आहे, याबाबतची त्यांनी जी कहाणी सांगितली ती निश्चितच प्रेरणादायी अशी आहे. अशाच प्रेरणादायी कहाणी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास धन्यवाद.